जेजुरीतील जुने पालखी मैदानात बाजार स्थलांतरास विक्रेत्यांचा विरोध, भाजी मंडई बंद करून निर्णयाचा निषेध. विक्रेत्यांच्या दबावामुळे आठवडे बाजार स्थलांतर निर्णय तात्पुरता स्थगित. जेजुरी नगर परिषदेने आठवडे बाजार जुने पालखी मैदान येथे स्थलांतरित करण्याचा निर्णय घेतल्यानंतर या निर्णयाला शहरातील भाजी विक्रेत्यांकडून आज बुधवार दिनांक 30 जुलै 2025 रोजी तीव्र विरोध दर्शविण्यात आला. महात्मा ज्योतिबा फुले भाजी मंडईतील सर्व विक्रेत्यांनी एकत्र येत सकाळपासून मंडई बंद ठेवली आणि स्थलांतराच्या निर्णयाचा निषेध करत शांततामय आंदोलन केले. नगर परिषदेकडून 29 जुलै 2025 रोजी जारी करण्यात आलेल्या पत्रकात पुणे पंढरपूर रस्त्यावरील वाहतूक कोंडी व अपघात टाळण्यासाठी आठवडा बाजार 31 जुलैपासून जुने पालखी मैदान, धालेवाडी रोड येथे हलविण्याचे निर्देश दिले होते. मात्र विक्रेते, फळ विक्रेते, स्थानिक नागरिक आणि पथविक्रेता कमिटी यांना कोणतीही पूर्वसूचना किंवा चर्चा न करता घेतलेला हा निर्णय अन्यायकारक असल्याचे विक्रेत्यांनी स्पष्टपणे सांगितले. विक्रेत्यांची भूमिका ठाम. नवीन ठिकाणी वीज, पाणी, शौचालय, पार्किंगसह कोणतीही मूलभूत सुविधा उपलब्ध नाहीत. ग्राहकांचा प्रतिसादही मिळेल याची शाश्वती नाही. आमच्या उपजीविकेवर गदा येणार आहे, असे विक्रेत्यांनी ठणकावून सांगितले. त्यामुळे विक्रेत्यांनी बाजार स्थलांतर मंजूर नाही अशा जोरदार घोषणा देत आंदोलन उभं केलं. प्रशासनाचा निर्णय स्थगित. वाढता विरोध लक्षात घेता जेजुरी नगर परिषदेकडून बाजार स्थलांतराचा निर्णय तात्पुरता स्थगित करण्यात आला असून पुढील आदेश मिळेपर्यंत आठवडा बाजार पूर्वीप्रमाणे जिल्हा परिषद पटांगणातच भरवला जाईल, असे लेखी नोटिसीमार्फत जाहीर करण्यात आले. विक्रेत्यांचे स्वागत व मागणी. विक्रेत्यांनी या निर्णयाचे स्वागत करत हा निर्णय फक्त तात्पुरता नसावा, तर कायमस्वरूपी रद्द करण्यात यावा, अशी मागणी केली आहे. या घडामोडीनंतर लवकरच नगर परिषद, पथविक्रेता कमिटी व विक्रेते यांच्यात चर्चा आयोजित केली जाण्याची शक्यता आहे. जेजुरी शहरातील जनतेच्या व व्यापाऱ्यांच्या आवाजाला प्रतिसाद मिळाल्याने प्रशासनाने निर्णय मागे घेतला. मात्र यावर कायमस्वरूपी तोडगा निघेपर्यंत संघर्ष सुरूच राहणार, असं विक्रेत्यांचं म्हणणं आहे. अशाच महत्त्वाच्या स्थानिक बातम्यांसाठी बघत रहा लोकसेवक न्यूज.